आपण आज आलेलो आहोत, हे आहे गौतम उद्योग भवन हा आहे आणि इकडचा जर परिसर बघितला तर ही लक्ष्मी चेंबर्स सोसायटी आहे. तर या सोसायटीमधील जी समस्या आहे, तर आपण तुम्ही इथला हा जो मागचा परिसर बघितला तर गौतम उद्योग भवनमधील जे पाणी असतं, वेस्टेज पाणी जे आहे किंवा कचरा असेल तो पूर्णतः मागे टाकला जातो आहे आणि याच्या पूर्णतः आरोग्याच्या समस्या इकडे जी लक्ष्मी चेंबर्स इकडे जी काही 4-5 घरं आहेत या लोकांना मोठ्या प्रमाणावर सहन करावा लागतो आहे आणि वारंवार महानगरपालिकेकडून लक्ष्मी चेंबर्सकडून तक्रारी करून देखील महानगरपालिकेकडून कोणती दखल घेतली गेलेली नाही आहे. उलट त्यांना सांगितलं जात आहे की ही जी गौतम उद्योग भवन आहे ही प्रायव्हेट सोसायटी आहे आणि आम्ही त्यावर काही कारवाई करू शकत नाही. पण ही जी काही कचऱ्याची ते समस्या आहे, जे सांडपाणी आहे किंवा इथे जे पाण्याचं जे सांडपाणी आहे हे जे मोठ्या प्रमाणावर साचत आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर डासांची उत्पत्ती असेल, आरोग्याच्या समस्या असतील या येथे निर्माण होऊ लागलेल्या आहे. तर आता कुठेतरी महानगरपालिका यावर डोळेझाक करते आहे का आणि येथील जे लक्ष्मी चेंबरचे जे लोक आहेत त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या निवारण करू शकत नाही आहे का, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
भांडूप LBS मार्ग परिसरातील लक्ष्मी चेंबर्स येथील रहिवासी सध्या परिसरातील इमारतीमधून येणाऱ्या कचऱ्यामुळे मोठ्या अडचणीत सापडले आहेत. या संदर्भात रहिवाशांनी वारंवार पालिका प्रशासनाकडे तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही, अशी नाराजी रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
महानगरपालिका नेमकं याबाबत आता काय पाऊल उचलते, वारंवार तक्रार करूनही महानगरपालिकेकडून आता काय पाऊल उचललं जातं हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. लक्ष्मी चेंबरचे काही लोक देखील आहेत, त्यांच्याकडून थेट आपण जाणून घेऊयात की नेमक्या येथील काय समस्या आहेत. वारंवार तक्रार केली जाते आहे पण त्यांना महानगरपालिकेकडून काय रिप्लाय मिळतोय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, आपने बार बार ये जो सब कचरा वगैरह है, यहाँ पे जो सब वाटर सप्लाई हो रहा है वो आपको बहुत प्रॉब्लम,
ये वाटर लॉगिंग वगैरह होता है और ये सब ये गौतम उद्योग कोऑपरेटिव सोसाइटी को इंटीमेट किया हमने, but nobody is taking any action on that and the garbages are lying that side also. All thermocol boxes are thrown over there, due to which our drainage lines are blocked and water gets locked and we have to regularly get it cleaned. This is a perennial problem every now and then, which BMC has to take an initiative and get this done seriously.
आपने BMC की तरफ कंप्लेंट की तो आपको BMC की तरफ से क्या बताया गया?
कुछ नहीं आया, BMC की तरफ से कुछ इंटीमेशन आया नहीं हमको कुछ भी।
क्या बता रहे वो प्राइवेट है वगैरह क्या
वो बोलते हैं कि प्राइवेट प्राइवेट है ना, प्राइवेट में they don't interfere, उन लोग अंदर नहीं आता है उसके लिए।
ये कितने दिन से प्रॉब्लम?
ये अभी एक महीना 2 महीना होगा, जब से बारिश हुआ तब से ये प्रॉब्लम है।
परिणामी नागरिकांनी मुंबई महानगरपालिकेच्या एसवॉर्ड कार्यालयाचा दरवाजा ठोठावला.
स्थानिकांनी एसवॉर्ड अधिकाऱ्यांकडे संबंधित इमारतीवर कारवाई करून कचरा नियमित उचलण्याची मागणी केली. मात्र ही इमारत खाजगी असल्यामुळे तेथील कचरा उचलण्याचे अधिकार आमच्याकडे नाहीत, अशी प्रतिक्रिया पालिका प्रशासनाकडून देण्यात आली. याबाबत स्थानिक माजी नगरसेविका साक्षी दळवी यांच्याकडेही रहिवाशांनी तक्रार केली. मात्र वारंवार तक्रारी करूनही समस्येकडे गांभीर्याने लक्ष दिले गेले नाही, असा आरोप लक्ष्मी चेंबर्समधील रहिवाशांनी केलाय. इमारत खाजगी असली तरी तिच्यामधून होणाऱ्या कचऱ्यामुळे आजूबाजूच्या परिसरात आरोग्याचा धोका निर्माण होत आहे. अशा परिस्थितीत पालिकेकडे कारवाई करण्याचा अधिकार असूनही प्रशासन मात्र निष्क्रिय असल्याचं स्पष्ट दिसतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.